नऊ तारीखले किरीट सोमय्याचं एक ट्विट पडलं. त्या ट्विट त्यात असं होतं की अकराशे लोकले या ठिकाणी दाखले दिले गेले, बांगलादेशी रोहिंगे लोक. अरे बा, डोसकेदुखीचा कार्यक्रम आहे ना. तर आज त्या हिशोबानं किरीट सोमय्यासारखा उकीर काढणारा माणूस अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयाच्या प्रशासकीय यंत्रणा अशी डलडल डलडल पुरी या पुरी हल्ली आहे. त्यातल्या त्यात शिर्डीले जे महाविजय अभियान म्हणजे अधिवेशन चालू होतं, तर त्यात सन्मान्य मुख्यमंत्र्याच्या भाषणातूनही तो शब्द बाहेर निघाल्याच्यानं आज पुऱ्या महाराष्ट्रात अंजनगावच्या नावाची वज्जर चर्चा होणार. किरीट सोमय्या नावाचा माणूस जर एखाद्या क्षेत्रात उतरला की नाही राजो, तो माणूस पुरा पुरा असं उकीर, ते घुस कशी पुरा उकीर काढते तसा पुरा पुरा उकीर काढल्याच्यानं आज या प्रशासकीय यंत्रणा हल्ल्या. तुम्ही जर या बाजून जर पाहत असाल तर जे काही पोलीस यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणेच्या मोठ्या प्रमाणात जे कर्मचारी आहेत हे सध्या त्या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर या सर्व ठिकाणी आले होते, यानं सारी चौकशी केली. विविध स्तराचे जे आहेत, विविध स्तराचे जे पत्रकार लोक आहेत ते बी या ठिकाणी आले. पण किरीट सोमय्याची मॅरेथॉन बैठक जवळपास दीड ते दोन तास तहसीलदार मॅडम सोबत झाली आहे, अशा प्रकारची मला प्राथमिक माहिती भेटली. पण या गोष्ट गोष्टीत जर एक दोन एक पर्सेंट दोन पर्सेंट पाच पर्सेंट जर सत्यता असेल तर याचा राजो लय मोठा परिणाम या अंजनगाव सारख्या लय जणेल नासुकला शब्द मा खटकला, नासुकला म्हणजे लहान चुकला, लय जणेल वराळी भाषा समजत नाही. तर नासुकल्या अंजनगावात जर ही गोष्ट होत असेल तर या गोष्टीचा दुष्परिणाम लय मोठा होणार आहे. किरीट सोमय्या साहेबाचे या ठिकाणी आले, त्याची काय काय गोष्टी आहेत, कोणत्या कोणत्या घटना घडल्या, हे साऱ्या साऱ्या आपण सध्या पाहून घेऊ.
आज जे जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष पथक नेमलंय त्यांच्यासोबत सुमारे पन्नास मिनिटं विस्तृत चर्चा झाली. अन्य ठिकाणी मला ज्या त्रुटी आढळल्या ते मी माझा अनुभव त्यांना सांगितला. अन्य ठिकाणचे कशा पद्धतीने अशा प्रकाराने हा एक मोठ्या प्रमाणात रॅकेट सुरू झालेला आहे. भिवंडी असो, गोवंडी असो किंवा अंजनगाव असो की मालेगाव असो, तरी हे एक कुठलं तरी ग्रुप मोठं काम करते. त्याची मोडस ऑपरेंडी मी त्यांना समजवली आहे. ते याचा तपास दोन भागात करणार आहेत. एक जे काय पाचशे एकोणसत्तर की काय जे जन्म प्रमाणपत्र देण्यात आले त्याची ते फेर तपासणी करणार आणि तशाच पद्धतीने जे नवीन आलेल्या अर्ज ते चेक करणार. मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात बोगस आलेले त्यात तर काही डाऊटच नाही आहे, शंकाच नाही आहे. पण जे इथे भारतीय, इथे ज्यांचा जन्म झालेला आहे आणि चुकून, कारण की कुणाचं जन्म प्रमाणपत्र साठ वर्ष, सत्तर वर्ष, पन्नास वर्ष, चार वर्ष राहूच शकत नाही, तो जगणार कसं?
तर कुणाचं राहिलं असेल आणि दिलं असेल काही हरकत नाही. तर बाहेरची लोक बांगलादेशी रोहिंग्या आले आहेत त्यांना परत द्यावं लागतं.
तुम्ही जेव्हा तक्रार केली तेव्हा अकराशे लोक आहेत असं सांगितलं होतं, मात्र तेव्हा त्याच वेळी तहसीलदारांनी असंही म्हटलं होतं की ही जी तक्रार आहे या तक्रारीमध्ये कोणते तथ्य नाही आणि जी अकराशे लोक आहेत ती इथलेच आहे. पण आता तुम्ही जेव्हा भेट घेतली तेव्हा नेमकं काय त्यांनी त्या तक्रारीमध्ये सांगितलं होतं?
आता त्या दिवशी पहिल्या दिवशी जी त्या दिवशी जी चर्चा झाली त्या ताईंना लक्षात नसेल, जिल्हाधिकारी पासून महसूल मंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांची गृह सचिव चर्चा झाल्यानंतर हे माझं विधान होतं. आणि बाकी ठिकाणी कशा प्रकारांनी फसवणूक केली जाते तर यांना आता पूर्ण सगळी तपास यंत्रणा यांच्या समर्थनात उभी राहणार. तर ते रेशनिंग कार्डचा पुरावा दिला, पण ते रेशनिंग कार्ड खरंच आहे की नाही, फोटोकॉपी, तर ती तपास करण्याची यांच्याकडे व्यवस्था नाही. तर आता सगळ्या तपास संस्था आहेत ते या समितीला मदत करणार आणि ते डॉक्युमेंट ऑथेंटिक आहे की नाही ते एक. त्यानंतर त्याचा जन्म खरंच झाला होता का, मग त्याचा आईचा, वडिलांचा, भावाचा, बहिणीचा, हे सगळं चेक केलं जातं.
अ, Anjangaon Surji आणि भिवंडीमधला तुम्ही तो प्रकार उघडकीस केला, मात्र राज्यात आणि केंद्रात तुमचं सरकार आहे, ही घुसखोरी रोखण्यासाठी तुमचा काय प्रयत्न असेल सरकारचा?
सर आज
हा जो जन्माचा दाखला देण्यासंबंधी जो कायदा आला त्यात जे तहसीलदारांना अधिकार देण्यात आले ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आले. त्यानंतर लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक म्हणून फार काय झालं नव्हतं. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात मोठ्या प्रमाणात हा गोंधळ सुरू झाला. ते जुलै ऑगस्ट नंतर सुरू झाला आणि लगेचच डिसेंबरमध्ये मी हे उघडकीस आणल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः मालेगावसाठी एस आय टी बनवली आणि बाकी सगळ्या ठिकाणी पण आता चौकशी सुरू झाली आहे.
सर राज्यात आ- जर असा प्रकार असेल तर देशात ही एक मोठं नेक्सस असू शकतं.
हे पहा, अगदी मह-, महत्वाचा मुद्दा तुम्ही विचारला आहे. निश्चितपणे केंद्राचा गृह खात्यांना पण मी माहिती दिली आहे. एक पाच दहा शहराची म्हणजे तालुक्याची एकदा त्याचा तिथला तिथला अहवाल आला की मग त्याचा सारांश महाराष्ट्र सरकार केंद्रालाही कळवणार, दुसरा राज्याने, कारण की हा कायदा तहसीलदारांना अधिकार देण्यात हे दोन हजार चोवीस पासूनच ॲक्च्युअल इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे. तर योग्य वेळी आपण त्याच्यावर नियंत्रण आणू शकतो.
सोमय्या साहेब, अं, बळवंत वानखडे आहेत या भागाचे खासदार अमरावती जिल्ह्याचे, त्यांनी असं म्हटलं की
सर सर एक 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 महत्वाचा मुद्दा. Sir sir sir.
बरं सर, एक शेवटचा प्रश्न. आपण सर शासन स्तरावर नवीन नियमावली तयार करणार का? या जन्ममृत्यूचे जे दाखले तयार होत आहे याच्यावर काही नवीन नियमावली शासनाला आदेश करणार का सर?
हे सर, औषध पुरवठा थांबलाय मुंबई महापालिकेनं एकशे वीस कोटी.
मृत्यूचे जे दाखले तयार होत आहे सर, कुठे?
आपण तिथे पत्रकार.
नाही, एक एक शेवटचा प्रश्न सर.
मुंबईत मुंबईचं औषध.
उघडकीस ते अजून हे कोणत्याच प्रकारची अजून माहिती काही कोणालाच प्राप्त झाली नाही. किरीट सोमय्या साहेब आले, ते ना तुम्ही काय काय प्रतिक्रिया दिली ते पाहिलाय, पण यातून नेमकं अजून काय साध्य होते हे अजून जरी गुपित असलं पण सदर या पुऱ्या प्रकरणावर प्रशासनाची करडी नजर आहे. या ठिकाणी सीआयडीची टीम आहे, याशिवाय गुप्तचर यंत्रणा अंजनगावातून पडला ना बाबा, नाही तर आज लोक काहीच नसतील आल्या, त्या त्या साऱ्या यंत्रणा आल्या, पोलीस यंत्रणा बी लय मोठे मोठे अधिकारी या ठिकाणी आल्याच्यानं या ठिकाणचं वातावरण शांत दिसते, पण थोडंसं थोडंसं कसं काहीतरी वेगळ्या पद्धतीचं वातावरण आहे. याच्यात सत्यता अजून काय बाहेर निघते, प्रशासकीय यंत्रणा कोणती काय माहीत पडते याची लवकरच माहिती भेटते. पण किरीट सोमय्या याच्या आजच्या अंजनगाव भेटीच्यानं प्रशासकीय यंत्रणा अशी पुरी डलडल डलडल हल्ली आहे. इकडे थंडी जर माणसाला थंडी सुटून देऊन राहिली आणि त्यात किरीट सोमय्यासारखा उकीर काळा माणूस या अंजनगावात आल्याच्यानं पूर्ण पूर्ण प्रशासकीय यंत्रणा पुरी अशी जागी झाली आहे ना. आता याच्यावर अधिकृत काय माहिती भेटते हे लवकरच पुढच्या बातमीत किंवा जशी भेटली तशी मी तुम्हाला दाखवणारच आहे.